अग्निरोधक यंत्र किंवा अग्निशमन यंत्र आणि इंग्लिशमध्ये याला बोलतात फायर एक्सटिंग्विशर. ह्याची कॅपॅसिटी आहे 2 kg. ह्याला आग विझवण्यासाठी यूज करतात. तर आता हा आपल्या समोर लागला असेल, ठीक आहे. ह्याला यूज कसं करायचं? सर्वप्रथम खाली ठेवा. हे पिन आहे बघा, ही सील दिसते सगळ्यांना? दिसते ही सील? हे फक्त असं गोल करून तोडायचं.
हो, नाही.
सर या तुम्ही पुढे. हे तोडा, गोल फिरवा. हे पकडा. असं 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 करून ते काढल्यानंतर पिन बाहेर काढायची. पिन बाहेर काढा. बरोबर. ओके. पिन बाहेर काढल्यानंतर सर्वप्रथम असा पकडायचा आणि फक्त प्रेस करायचं. इथे आग लावा ना.
हे कपडा चल.
समजलं मी काय केलं? ह्याच्यामध्ये जी पिन होती अटॅच, ही अशी पिन अटॅच असणार याच्यामध्ये. ओके. ह्याच्यात तो सील तोडला मी याच्यातला आणि पिन बाहेर काढली. फक्त पिन बाहेर काढून फक्त हे प्रेस करायचं. कोणी पण आहे सर या तुम्ही. फक्त हे प्रेस करा आगीच्या बेसवर. हळूच मारा सर, जोरात पावडर निघणार. ए म्हणजे काय? वुडन, कापड, कागदाला लागलेले आग म्हणजे सुका कचरा. बी म्हणजे पेट्रोल, डिझेल, रॉकेल आणि सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक शॉर्ट सर्किट. कुठेही त्या तीन टाईपच्या आगीने आग लागली तर हे यूज करता येतं. याच्यामध्ये असते मॅप 30% पावडर. मॅप म्हणजे मोनो अमोनियम फॉस्फेट. याच्यामध्ये ही पावडर यूज केलेली असते आग विझवण्यासाठी.